माजी आमदार दिलीपराव माने यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावांना भेट देऊन पाहणी केली. सर्वत्र पूर परिस्थिती असल्याने या भागातील नागरिकांनी सुरक्षित स्थळी जाण्याचे देखील आवाहन दिलीप माने यांनी केले आहे.
सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. सीना नदीवर, सीना नदीच्या काठावर पाकणी, शिवणी, तिरे, तेलगाव, नंदूर या गावाला आम्ही विनंती केली आहे आणि महसूल विभागाने, शासनाने, सगळ्यांनी आव्हानही केलं आहे की नदीकडच्या गावाने स्थलांतरित व्हावे. तिरे आणि शिवणी गावकऱ्याला मी आव्हान करतो की संध्याकाळी सात नंतर पाणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि अचानक रात्री वाढ झाली तर मोठी हानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आमचे इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या, भैयासाहेब वळसंगकर असू दे, त्या ठिकाणी राहण्याची, जेवण्याची सगळ्याची सोय केलेली आहे. सगळ्याला आव्हान करतो की आपण पूर येण्याची वाट बघू नका. आपल्याला वेळ मिळाला त्या वेळेमध्ये आपण शिफ्ट व्हावं, जेणेकरून कुठली हानी होणार नाही, असं मी सर्व आमच्या सर्व गावकऱ्या बंधूंना आणि भगिनींना विनंती करतो.